Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
वंचित बहुजन आघाडीला सतत आरोप लावून जात होते की आपण बीजेपीची बी टीम आहे, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
बीजेपीची बी टीम ही आहे की अशोक चव्हाणांचाच कार्यकर्ता पप्पू कोंडेकर इथं उभा आहे, तो बी टीम आहे. बीजेपीची बी टीम ही आहे की अशोक चव्हाणांचाच मेवना काँग्रेसमधून त्याची सून त्या ठिकाणी नायगाव मतदारसंघात उभी आहे. बीजेपीची बी टीम ही आहे काँग्रेस, कारण बीजेपीचा खासदाराचा सक्का भाऊ नांदेड दक्षिणमधून उभा आहे. त्याचबरोबर देगलूरमध्ये सुद्धा भास्कर पाटलाचा त्या ठिकाणी चमचा, एक बॅग उचलणारा माणूस काँग्रेसमध्ये उभा आहे. अशोक चव्हाणांचा माणूस बीजेपीतून उभा आहे. हे अशोक चव्हाण आणि भास्कर पाटील हे आहेत ए आणि बी टीम. ए आणि बी, काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे आणि भाजप ही काँग्रेसची ए टीम आहे नांदेड जिल्ह्यापुरतं. मला महाराष्ट्र माहित नाही, पण इथं मात्र सगळे सगळे सोयरे इकडं तिकीट नाही मिळालं तिकडून टाकायचं. कोण म्हणते हनुमंत पाटील बेटमोगरेकर अशोक चव्हाणचा चमचा नाही म्हणून? हा, ही कोण बी टीम आहे? ही बी टीम आहे. वंचित बहुजन आघाडी एका टीम मध्ये उभी आहे, बाकी काँग्रेस आणि राष्ट्रवादी, आपलं बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी हे सगळे पक्ष ए आणि बी टीम मध्ये उभे आहेत. म्हणून थेट लढत या सगळ्या सोयऱ्याच्या विरोधात वंचितची आहे. त्याच्यामुळं बी टीम ही भाजपची काँग्रेस आहे आणि काँग्रेसची भाजप आहे.
आपण सतत ओबीसीचं नेतृत्व करणारे आहे, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार का?
बिलकुल नाही. ओबीसी आरक्षणाचं आम्ही रक्षण करणार. त्या ठिकाणी 31 खासदार त्यांचे जरी निवडून गेले असेल तर हा एक खासदार संसदेमध्ये ओबीसीच्या बाजूने बोलणारा त्या ठिकाणी जाणार आहे नक्कीच.